Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. निर्दयी बाप कारवरील बर्फ साफ करण्यासाठी 3 महिन्यांच्या बाळाबरोबर केलं जीव घेणं कृत्य. धक्कादायक व्हिडिओ झालाय व्हायरल. अमेरिकेत काही दिवसांपासून जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे. विविध भागात सुरू असलेल्या हिमवर्षावामुळे अनेक अडचणी निर्माण होत आहेत. प्रचंड बर्फवृष्टी आणि अतिशय तीव्रतेनं वाहणाऱ्या शीतलहरींमुळे नागरिकांना घराबाहेर पडणं अवघड जात आहे. अनेकांची वाहनं बर्फात झाकून गेलीत. अशा परिस्थितीत वाहनं बाहेर काढणं आता अवघड होऊन बसलं आहे. सध्या अमेरिकेतील कडाक्याच्या बर्फवृष्टीतील एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यात कारवरील बर्फ साफ करण्यासाठी एका बापानं 3 महिन्यांच्या बाळाबरोबर जीव घेणं कृत्य केलं आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. दरम्यान या निर्दयी बापाला अटक करून त्यावर कडक कारवाई करण्याची मागणी अनेकांनी केली आहे. अमेरिकेच्या टेक्सासमधील पोर्ट ऑर्थर भागातील एका बापानं कडाक्याच्या बर्फवृष्टीत कारवरील बर्फ साफ करण्यासाठी चक्क पोटच्या 3 महिन्यांच्या बाळाचा वापर केला आहे. व्हिडिओत आत्ता तुम्ही समोर देखील बघू शकत असाल की काळ्या रंगाचं जॅकेट घातलेलं एक बाळ आहे, तर त्याच्या बापानं शॉर्ट स्लीव्ह शर्ट आणि पॅन्ट परिधान केली आहे. या 3 महिन्यांच्या बाळाला त्या बापानं हुंडाई एलांट्रा कारच्या विंडशील्डवर ठेवलं आहे आणि हसत हसत तो बाप कारवर ज्याप्रमाणे फडका फिरवतात अगदी त्याचप्रमाणे बर्फ साफ करण्यासाठी बाळाचा वापर करीत आहे. तो बाळाच्या जॅकेटला धरून कारवरील बर्फ साफ करतोय, त्यासाठी तो बाळाला अक्षरशः कारवर रगडतोय. इतक्या कडाक्याच्या थंडीत चिमुकल्या बाळाबरोबर असं निर्दयी कृत्य तो बाप करू शकतो का, असा सवाल देखील आता उपस्थित होत आहे. धक्कादायक बाब म्हणजे हे कृत्य करताना तो चक्क हसताना दिसतोय.
एकंदरीतच सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला आहे आणि या व्हायरल व्हिडिओवरती युजर्सच्या जोरदार कमेंट देखील पडत आहेत. या व्हिडिओमुळे नेटिझन्स अत्यंत संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. या व्हिडिओवरती जो हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या बापावरती कडक कारवाई करावी अशी देखील मागणी आता जोर धरू लागली आहे. एकंदरीतच सदर जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओचं समर्थन आम्ही चावडी न्यूजच्या माध्यमातून अजिबात करत नाही आहेत, कारण सोशल मीडियावरती आलेला हा व्हिडिओ आहे. परंतु जर हा व्हिडिओ सत्य असेल आणि अशा पद्धतीने जर निर्दयी कृत्य केलं जात असेल तर हे अतिशय निंदनीय आहे. आणि हा व्हिडिओ आणि ही बातमी बनवण्यामागचा हेतू आमचा एकच आहे, जर सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या हा व्हिडिओमुळे हा बाप जर पकडला गेला तर याला खरंच कडक शासन व्हायलाच हवं. एकंदरीतच हा अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओवरती नेटिझन्स अतिशय तीव्र संतापजनक प्रतिक्रिया देत आहेत. धन्यवाद.